ते नाही म्हणते आपल्याला काय अडचण नाही. ते हो म्हणते तर आपल्याला काय अडचण नाही.
हो हो बघा, आज ते कार्यक्रम आता थोड्या वेळ पहिले अन्नदान झालं, त्याचा प्रसाद आम्ही पण घेतला.
हा हा
ए परी
हा
आणि आपल्याला इथे येण्याचे कारण म्हणजे आगरे सर
ए
हा
आपले माझे लहाने बंधूचे साहेब आहेत, ते
हा
त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण इथं आलो आणि हे देवाच्या चरणी
हा
देवाचं नामस्मरण व्हावा ह्या उद्देशाने त्यांनी आपल्याला बोलवलं.
हा हा
आपल्याला एवढं काही मराठीचे येत नाही, आमचे एक महाराज बोलले, आम्ही काही आमच्या बंजारातून काही मराठीतून येतं आम्हाला, त्या हिशोबाने बोलतो दोन शब्द.
एक मार. हा हा हा
पण अन्नदान नंतर हे हरिदा हरिनामाचं कीर्तन हे ज्ञानदान त्याला म्हणतात, ते झालंच पाहिजे देवाच्या दारी.
हा
म्हणून आपण या देवाच्या दारी आलो. सद्गुरुनाथ महाराज की
की जय
ईश्वर सिंह भगवान
की जय.
बोला पैसव संत की जय. तर गण गण वगैरे ते सारे झालेलेच आहे.
हा
मी एक दोन भजन म्हणतो आणि टाइम तर झालेलाच आहे.
तुम्हाला वेळ होऊ नाही असं तर नाही ना. एक महाराज कीर्तन करत असतो आणि ते एकच सगळे पळून जाते, पण एकच बाबा बसेल राहतो त्याच्या समोर.
नाही नाही, का तर चटई त्याची असते.
तो महाराज म्हणतो, तू मला सगळ्याला सगळे गेले बाबा, तुलाच माझं कीर्तन इतकं कसं आवडतो? तो म्हणतो, नाही महाराज, माझी गोधडी घोंगडी तुझ्या पायाखाली गुतेले म्हणून मी थांबेल, नाही तर मी केव्हा थांबत. तसं नाही व्हायला पाहिजे. तुम्हाला कंटाळा आला सांगून द्या, बस करा निघा म्हणून.
ते बोडके साहेबाचं आहे.
तर देवा देवाने आपल्याला हा मनुष्य शरीर दिलेला आहे, तो हा अनमोल शरीर आहे, तर त्याचं नामस्मरण व्हायला पाहिजे.
हा हा नाही हा
साधू संत म्हणून गेले ते आपल्याला. हा हरिविना जन्म नरकेचे पै जाना, यमाचा पाहुणा प्राणी होय.
हा खरंच.
भगवंत ज्याच्या तोंडाचं भगवंताचं नामस्मरण न झालं तर त्याला यमपुरी चुकणार नाही.
हा बरोबर.
म्हणून त्या भगवंताचं नामस्मरण आपण घेतलं पाहिजे.
हा हा
त्याच्याकरता अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो श्री ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री ज्ञाने
वा रे वा. ज्ञानेश्वर.
पंढरीनाथ भगवान की.
की जय.
हो हे विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रविला, हे विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रविला, ए विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रविला,
अरे
ए विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रविला. ए वाहून दे चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, ए वाहून दे चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. ए विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रविला,
अरे
ए विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रविला.
हा
ज्याच्या घरी परमात्म्याचे नाम ते घर होईल चार धाम, म्हणून नामाचा करावा सहवास, भगवंत आनंद देईल खास.
हा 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 आओ
सद्गुरु म्हणे जेथे नामाचे स्मरण तेथेच माझे वसतिस्थान.
हा हा
हे भगवंत म्हणता जिथे नामच कीर्तन असेल ते माझे स्थान आहे.
हा खरीच गोष्ट.
हा, ज्याच्या घरी भजन पूजन भगवंत बी त्या जागेत ते वाट पाहतात, म्हणून सनी त्याला म्हणतात.
त्याची वाट पाहे रघुनंदन. हा हा
हे पहिले आपल्या देवानी जसं जसं कलियुग आला तसं दहा दहा अवतार होऊन गेले.
हा हा
त्याच्यामध्ये आमच्या एका संतांनी आम्हाला ते एक भजन लिहून दिलेले आहे.
हा
बघा. निर्गुण निरानकारे रे प्रभु, हे निर्गुण निरानकारे रे प्रभु, हे निर्गुण निरानकारे रे प्रभु, हे निर्गुण निरानकारे. निर्गुण निरंकारी रे प्रभु दया करो हमारी. हे भगवंता, तू निर्गुण निराकार आहे, तुम आमच्यावरती दया करा, आम्ही तुमचे नामस्मरण घेतो.
हमारी. हा हा आओ हिंदीमध्ये आहे आता हे.
या भजनाचा अर्थ असा आहे, शंकाशूर वेद चुराया, तुम मत्स्य रूप धराया, कूर्म भूमी ओ भार उठाया,
आहा वारे वा.
आहा.
वराह रूप तुम हे निर्गुण निरान. महाविशाल स्तंभ चिराया, तुम नरसिंह रूप धराया, तुम नकाशे दरवी हे निर्गुण निरान.
आहा. वारे वा.
वामन रूप तुम धार लेणो, बलि पताल में पठा दिनो, हे विराट रूप तुम हे निर्गुण निरान.
आहा. वारे वा.
तुम रेणुका के बालक रूपधारी, तुम परशुराम हुए अवतारी, हाथ में फरस हे निर्गुण निरान.
आहो. वारे वा.
कृष्ण कन्हैया बालक रूपधारी, तुम नंद घर आए अवतारी, तुम धेनु चराए हे निर्गुण निरान.
आहा. वारे वा.
बौद्ध रूप तुम धारी, कुंडलिका के तुम सहायकारी, अनेक भगत उनके दुख निवारे.
आहो. वारे वा.
हे निर्गुण निदान. तुम कलंकी अवतार लोगे, दुष्टों को संहार करोगे, सतपुरुष को रखोगे.
आहो. आहा.
हे निर्गुण निदान. गुरु ईश्वर सिंह गुण गावे, दसो अवतार को रिझावे.
आहा.
वारे वा.
बरोबर मस्तक चरणे
साईड धरा
हो, देवाने दहा अवतार घेतलेले.
हा.
कच्छ, मच्छ, वराह, नरसिंह, परशुराम, त्याच्यानंतर राम, कृष्ण, विठ्ठल आणि आता एक कलियुग, असे दहा अवतार आहे.
हा. हा.
हे आमच्या संतांनी आमच्या या भजनामध्ये लिहून गेलेले आहे.
हा हा.
तर तर देवासाठी आपण आपण रात्र दिवस काम करतो. त्या त्यावेळेस ते रमेशने म्हटलं की विळभर करारे काम नाना, घडीभर भजारे गोविंदा.
हा.
असं टाळ मृदंग घेऊनच भजन करावं असं काही नाही.
नाही.
आपण एकांतात बसून बी भजन करू शकतो, देवाचं नामस्मरण घेऊ शकतो. त्याच्यासाठी म्हणतात, हे पंढरीचे पांडुरंग विठ्ठला हो, हे पंढरीचे पांडुरंग विठ्ठला हो.
हा.
हे देवा गेले एकनाथा घरी, एकावर घेऊन पाणी भरी, हे पाणी भरिता भरिता देवा हे पंढरीचे पांडुरंग विठ्ठला. हे देवा गेले गोरोबाच्या घरी, हे माती घेऊन चिखल करी, हे मडके घडिता घडिता देवा हे पंढरीचे पांडुरंग. हे देवा गेले सावत्या माळी घरी, हे फावडा घेऊन वाफेर करी, हे भाजी कुडिता कुडिता देवा हे पंढरीचे पांडुरंग. भगवंत जरी आपण ते त्या माळी कधीही ते पंढरपूरला गेले नाही, पण भगवंताला त्याच्या मळ्यामध्ये जावं लागलं, कारण त्यांची भक्ती तशी होती,
हा हा
एकनिष्ठ भक्ती होती. म्हणून भगवंताला त्यांच्या शेतात जाऊन त्यांच्या त्यांचं काम करावं लागलं शेतातलं, म्हणून ते संत श्रेष्ठ आहेत.
हा
हे पंढरीचे पांडुरंगा हे पंढरीचे पांडुरंगा हे देवा गेले जनाबाई घरी, हे जाता घेऊन दळण करी, दळण दळिता दळिता देवा हे पंढरीचे पांडुरंगा हे देवा गेले मीराबाई घरी, हे दळण घेऊन भजन करी, देह पथिका पथिका देवा हे पंढरीचे पांडुरंगा. हो राम नाम की लूट है, लूट सके तो लूट, पाछे फिर पछताएगा परांगे आगे छूट.
हा
संत कबीरदास म्हणतात, जेव्हा आपल्या जीवात जीव आहे तोपर्यंत भगवंताचं नामस्मरण घेऊन टाक कर. म्हणून
हा.
रूप पाहता लोचने सुखा झाले हो, हे रूप पाहता लोचने हे तुझा कीर्तन बरवा तुझा हे रूप पाहता लो हे बहुत करू साचे तोडे म्हणून हे रूप पाहता लो.
हे सर्व चुकाचे आगे बाबा हे मुखता भगवंत म्हणतात, क्या लेकर आया था, क्या लेकर जाएगा, हात मुठी बांध कर आया था, हात पसारे जाएगा.
हा हा हात पसारे जाएगा.
तो आपण काय आणलं आणि काय नेणार आहे हे हे देवाने आपल्याला सांगून दिलेले आहे.
हा हा खरी गोष्ट.
त्याच्यासाठी आपली दोन दिवसाची जिंदगानी आहे.
हा
हा. दो दिन का जग में मेला, ये कोई चला गया कोई लावे,
आहा हो.
ये कोई कठड़ी संडासी लावे, ये कोई तैयार खड़ाया ए दो दिन का जग ये कर पाप संसार माया,
आहा हो.
ये धन संपत्ती लाखो कमाया, ये संगत लेना एक आगे ए दो दिन का. हो, संत सांगतात की आपण सारं किती कमवलं, लाखो कमवलं, किती कोटी रुपये कमवलं, ते इथंच राहणार आहे.
हा खरी.
तर असं कीर्तन चालू होतं. कीर्तनकार कीर्तन मध्ये सांगतो की तुम्ही जे कमवसाल ते इथंच राहणार आहे.
हा हा
पण ते कीर्तनाचा लेस, ते फॅक्टरीचा मालक होता, त्याला भजन कीर्तनाचा काही लेस नव्हता, त्याला त्याच्यातलं ज्ञान नव्हता.
हा हा गंध नव्हता त्याच्या.
हा, तो ऐकत होता आणि तो म्हणे का अरे असं कुठं होईल का, मी एवढे लाखो करोडो अब्जो रुपये कमवले, मी इथं कशाला ठेवून जाईल म्हणे.
हा मी नेणारच.
तो फॅक्टरीमध्ये गेला आणि फॅक्टरीचे सारे वर्करला बोलून सांगतो की मला अशी कोणी युक्ती सांगाल की मी कमवलेले माझ्यासोबत येईल, त्याला मी करोडो रुपये देऊन टाकेल म्हणे.
हा हा बरोबर.
आता ते कोण सांगणार आहे असं?
सोबत कुठे नाही तर सगळ्याला जाळून टाकलं ते.
सारे येऊन तोंडाकडे बघता, कोणी एक उत्तर देत नाही.
हा
अजून पंधरा दिवसांनी साऱ्यांना बोलवलं, अजून तोच प्रश्न करतोय.
हा
त्याच्यातून एक माझ्या याचा दाजीसारखा एक उठून आला समोर, तो म्हणतो की मी सांगतो म्हणे.
हा
अरे वा वा, ये म्हणे, तुला जे मागशील ते देतो.
सम्या.
हा
सर म्हणे तुम्ही आपण जर इथून अमेरिकेला गेलो, हा रुपया अमेरिकेत चालतो का म्हणे?
हा नाही, तिथं डॉलर चालत असतो.
चालत नाही. हा, तिथून इंग्लंडमध्ये गेलो, तिथं रुपया चालतो का?
हा नाही.
नाही चालत. तर सर आपण जर आपला पैसा पृथ्वीवर ह्या देशातून त्या देशात गेलो तो चालत नाही, आणि तर आपण परमात्मा आपण वर वैकुंठाला जाणार आहे, हा पैसा तिथं चालणार आहे का?
हा हा नाही.
तिथं चालणार नाही. इथं आपण दान धर्म पुण्य काही जे गोड शब्द बोलू, कोणाचं सत्कार्य करू, ते आपल्या सोबत येणार आहे, म्हणजे हे पैसा इथंच राहणार आहे.
हा हा
तेव्हा त्या फॅक्टरीच्या मालकाचे डोळे उघडले आणि तेव्हापासून तो सत्कार्य कर्म कर्माला लागला.
हा
म्हणजे मनाचं तात्पर्य काय, आपण कितीही केलं तर इथंच राहणार आहे, आपल्या सोबत जे येणार आहे, जे आपण जे कर्म केले ते आपल्या सोबत येणार आहे.
दो दिन का जग में
ए दो दिन का ए सुख ना रे माता पिता भाई, ए ऐसा ह्या लायक नाही कोई, क्यों भरे दास का ए दो दिन का ए ये नटवरा है सवतारा, ए तारा भजन ईश्वर का प्यारा, हे परमानंदा कहे सुण ए दो दिन का हो हो एवढं बोलून माझे माझे कार्यक्रम समाप्त आणि टाइम पण झालेला आहे.
हा, सव्वा बारा.
तो सद्गुरुनाथ महाराज की.
संपलं का रे?